साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरतो नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंतते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायका, 11वे गणपती, 12वे श्री गजानना. देव नावे अशी 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्रम 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठन्य अनुवादिले. श्री गणेशाला दुर्वा वाहताना कोणते मंत्र म्हणावेत असा प्रश्न तुम्हालाही पडलाय का? चला जाणून घेऊया. श्री गणेशाला दुर्वा वाहताना श्री गणेशाच्या नावांचं उच्चारण करावं. यावेळी ओम गणाधिपतये नमः, ओम उमापुत्राय नमः, ओम विघ्ननाशनाय नमः, ओम विनायकाय नमः, ओम ईशपुत्राय नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम एकदंताय नमः, ओम इभवक्त्राय नमः, ओम मूषकवाहनाय नमः, ओम कुमार गुरवे नमः.